पाटील साहेब नमस्ते.
नमस्ते नमस्ते बाबा.
हां, कसे आहात तुम्ही? बाकी सांगा आता सध्याच्या घडीला. मी निघालोय, माझी पण काही अडचण नाही. आणि
आमचा हौसला वाढलेला आहे, आमचा आत्मविश्वास अगदी अधिक बुलंद झालेला आहे.
हां. हां.
कारण का, मी प्रशिक्षणार्थ्यांना कुठेही भडकवण्याचं काम केलेलं नसताना मी प्रशिक्षणार्थ्यांना शांततेचंच आवाहन करत होतो.
हां. हां. हां.
पण
हां.
विनाकारण पोलीस प्रशासनानं
हां. छान काम केलं.
अकारण या ठिकाणी ते प्रेशर क्रिएट केलं आणि उगीच विरोध केला. कारण गेटच्या बाहेर तर आपण कुणी जाऊ शकलो नसतो,
कंपाऊंड आहे ना ते, विषयच नाही ना.
कंपाऊंड आहे.
हां, विषयच नाही.
आणि त्यांनी मध्ये जसं आपण आझाद मैदानावर आक्रमक व्हायचो तसं आक्रमक झालतो.
हं.
किती आक्रमक झालं तर का गेट तोडून जाणार होतो का?
नाही. नाही, नाही, नाही. ते शक्य नाही. तेच खूप
पण ह्यांनी कारण नसताना पोलिसांनी काय केलं, ते काठ्या लाव, रोखण्याचा प्रयत्न कर, म्हणजे स्टंट उलट त्यांनी स्टंट केला आणि तो स्टंट त्यांच्या मुळावर आला.
हां, नाही. नाही, आता अजून मोठा मुळावर येईल त्यांच्या.
त्याच्यामुळं या आंदोलनातून अधिक मला आनंद ह्या गोष्टीचा वाटला.
हं.
मी सगळ्याला शांततेचं आवाहन करत असताना या ठिकाणच्या प्रशिक्षणार्थ्यामध्ये लढण्याची जी जिद्द मला पाहायला मिळाली आणि असे शेकडो प्रशिक्षणार्थी आर या पारची लढाई करायला तयार आहेत.
हां, हां. हां. हां.
त्याच्यामुळे आपण जिंकायला सैनिक जे जीवाचे लागतात ना, ते सैनिक आज आपणाला बघायला मिळाले. त्याच्यामुळं उर्वरित यशवंत स्टेडियमवरच्या प्रशिक्षणार्थ्यांना तुम्ही सांगा की अजिबात आमची काळजी करू नका.
100% सर. हां.
चहा, पाणी, बिस्किट, आम्ही आणलेले चिवडे सगळे बसून छान खाल्लेले आहेत.
ओके.
पाण्याची, शुद्ध पाण्याची व्यवस्था आहे.
ठीक आहे.
आणि 1 कोटी रुपये खर्चून केलेलं खुलं कारागृह, त्या खुल्या कारागृहामध्ये एकही आरोपी आला नव्हता.
हं. हां. हां, हां, ठीक आहे.
तो आरोपी म्हणजे सार्थक झालं म्हणले इथल्या अधिकाऱ्यांनी.
सर, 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 मी तुम्हाला सांगू का, तुमच्यावरती कुठलाही गुन्हा होणार नाही, त्यात काही डोक्यात बी घेऊ नका. पण आता मी निघालोय.
नाही नाही, गुन्हा होणारच नाही.
हां, आणि दुसरी गोष्ट की आता सध्याच्या घडीला मी मीडियाचा खूप मनापासून आभार व्यक्त करतो की क्विक ॲक्शन घेऊन त्या ठिकाणची भूमिका आज तत्पर दाखवली, त्याबद्दल सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. आणि हे आंदोलन अजून तीव्र करण्यासाठी मी तिथे येतोय.
यस यस. नाही नाही नाही, तुम्ही आता आवाहन करा, आपल्या महाराष्ट्रातल्या सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांनी नागपूरकडे निघा.
हां. मी गेलो गुरुजन चॅनलवरती गेलो, गुरुजन चॅनलवरती गेलो, मी निघालो म्हणून सांगितलं सर.
यस, welcome बाबा, या.
मी येतोय, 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 येतोय. मैं आ रहा हूँ.
शक्ती आणि भक्तीचा ताकद दाखवून देऊ आपण सरकारला.
मी जर तिथं असतो साहेब, मी तिथं असतो तर दंगा झाला नसता.
हा
मी नसल्यामुळे मी मीडिया बाहेर कव्हर केली साहेब.
हा,
मी पूर्ण वेळ मला मँड पूर्ण वेळाला भेटलं.
यस यस यस,
दोघं एका ठिकाणी जर असतो ना आपण काय, तर हे झालं नसतं.
हो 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 हो,
ते आज शक्य झाले. धन्यवाद, खूप आभार आहे. येतोय सर मी.
yes yes yes, welcome welcome.
हो हो, हा सर, हा.